केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
किनवट तालुक्यात ठिकठिकाणी शिवजयंती उत्साहात संपन्न. किनवट तालुक्यामध्ये ठिकठिकाणी शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. किनवट शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विविध शाळा अंतर्गत लेझिम पथकाची प्रात्यक्षिके सादर केली. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राचे पूजन करून, पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याच प्रसंगी रक्तदान शिबिराचेही मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. अनेक शिवप्रेमींनी रक्तदान शिबिरात सहभाग नोंदविला. किनवट शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. किनवट शहरात ठिकठिकाणी भगव्या पताका लावण्यात आल्या होत्या, त्यामुळे संपूर्ण शहर भगवेमय झाले होते. या प्रसंगी किनवट माहूर तालुक्याचे माजी आमदार प्रदीप नाईक, माजी नगराध्यक्ष इसा खान सरदार खान, व्यंकटराव निमानिवार, साजिद खान, के मूर्ती, सचिन नाईक, प्रकाश गब्बा राठोड, संदीप केंद्रे, सुधाकर भोयर, स्वामी पवार, वैजनाथ करपुडे पाटील, बालाजी बाबणे, बालाजी मुरकुटे, आनंद मच्छेवार, अभय महाजन तसेच किनवट माहूर तालुक्यातील अनेक पक्षाचे नेते, पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मथुरानगर येथेही शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी माजी आमदार प्रदीप नाईक, संदीप केंद्रे, बालाजी बामणे, आनंद भालेराव, डंबाळे सर, अश्विन पवार व पक्षाचे इतर कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच मथुरानगर येथील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेलेला होता. यानंतर सहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.